आपण beed जिल्ह्यातल्या कुठल्याही तालुक्यामध्ये गेलात किंवा मतदारसंघाच्या आसपास फिरलात, चहाची टपरी असेल, हॉटेल असेल, पानटपरी असेल, ढाबा असेल, कुठेही आपण त्या ठिकाणी प्रवास करत राहिलात तर सातत्याने मसाजोग येथील सरपंच santoshdeshmukh यांच्या निर्घृण खुनाची चर्चा होते आणि त्या संदर्भात आता सुरू असलेल्या विविध तपास कार्याबद्दल किंवा आरोपीच्या अटक होण्याबाबत किंवा आणखीन यात बरंच काही मोठं गौडबंगाल आहे या संदर्भामध्ये चर्चा आपल्या कानावर पडते. माझा जेव्हा या परिसरामध्ये दौरा झाला आणि मी SITच्या अधिकाऱ्यांकडे नाही गेलो किंवा SPंच्याकडे नाही गेलो किंवा पोलीस स्टेशनमध्ये काय चालू आहे, तपासातमध्ये काय चालू आहे या विषयाकडे मी पूर्णपणे दुर्लक्ष केलं. लोकांच्यामध्ये काय चर्चा आहे आणि असे लोक जे की अत्यंत सामान्य लोक आहेत, ज्या लोकांचा राजकारणाशी कसलाही संबंध नाही, अशा लोकांना या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं याचा शोध घेण्याचा माझा सातत्याने प्रयत्न असतो. आणि अशाच एका प्रवासाच्या दौऱ्यान काल एक धक्कादायक गोष्ट माझ्या कानावर पडली आणि लोक आता एका वेगळ्याच विषयाची चर्चा beed जिल्ह्यामध्ये, parali तालुक्यामध्ये करू लागलेले आहेत. काय आहे ती चर्चा आणि ती चर्चा का समोर आली आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, beed जिल्ह्याचे कैवारी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते, लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या अपघाती मृत्यूला जवळपास 10 ते 11 वर्ष आता लोटत आलेली आहेत. 3 जून 2014 साली सकाळी 6:30च्या सुमाराला ते दिल्ली त्यांच्या स्वतःच्या सरकारी निवासस्थानातून दिल्ली विमानतळाकडे जात असताना त्यांच्या गाडीला एक छोटासा अपघात होतो. एक इंडिका समोरून येते, ती मुंडे साहेबांच्या VIP गाडीला डॅश देते. मुंडे साहेब पाठीमागं बसलेले असतात आणि त्यांचा चेहरा पुढच्या सीटवर आदळतो आणि सीटवर आदळल्यानंतर मुंडे साहेब जागेवर अस्वस्थ होतात. त्यांचा PA आणि त्यांचा ड्रायव्हर त्यांना ट्रामा केअर सेंटरमध्ये जवळच्या दाखल करतो आणि 7:20 स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे हे आपल्यात राहिले नाहीत किंवा त्यांचं दुःखद निधन झालंय अशा पद्धतीची बातमी नितीन गडकरी, जे की भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत, ते सांगतात आणि संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरामध्ये बुडून जातो, आक्रोश होतो, लोक ओक्साबोक्से रडायला लागतात, छाती बडवून रडायला लागतात की आपल्या या लोकनेत्याचं असं काय घडलं आहे किंवा लोकांचा विश्वास बसत नाही की त्यांचा अपघाताने मृत्यू झाला आहे, त्यांच्या इंडिका कारने धडक दिल्यामुळे मृत्यू झाला आहे, किंवा पुढे जो तपास झाला या कामामध्ये, CBIचा जो तपास झाला, त्या तपासामध्ये हे सिद्ध झालं की अंतर्गत स्रावामुळे, रक्तस्रावामुळे त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. तरीही त्या घटनेला 10-11 वर्ष लोटून गेले असले तरीही अजूनही म्हणजे सरकारी पातळीवर हा तपास संपला असला तरी किंवा गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कन्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी माझ्या वडिलांच्या मृत्यूचं राजकारण करू नका अशा प्रकारचं भावनिक आव्हान महाराष्ट्राला केलं असलं तरी gopinathmunde यांच्या या अपघाती मृत्यूची चर्चा आजही आपल्याला ऐकायला मिळते किंवा लोक या अपघाती मृत्यूविषयी हा अपघात नसावा, हा घातपात असावा अशा पद्धतीची विधानं आजही करतात किंवा लोकांना जे सरकारी तपास झाला या तपासांवर लोकांचा विश्वास राहिल्याचं दिसत नाही. मुंडे साहेब हे beed जिल्ह्याचे कैवारी तर होतेच होते, परंतु महाराष्ट्र संपूर्णपणे, महाराष्ट्रातला संपूर्ण 18 पगड जातीचा समाज त्यांच्याकडे आपला नेता किंवा लोकनेता म्हणून मानत होता. आम्ही जेव्हा या जिल्ह्यामध्ये गेली 2-3 दिवस फेरफटका मारतोय, लोकांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा ही चर्चा आता सुरू झालेली आहे. beed जिल्ह्यामध्ये जे गुन्हेगारीला सुरुवात झालेली आहे, गंभीर स्वरूपाच्या गुन्हेगारीला सुरुवात झाली आहे, ती स्वर्गीय gopinathmundhe साहेबांच्या दुःखद अपघाती निधनानंतर सुरू झालेली आहे. म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये बीडमध्ये किंवा बीडमधल्या विविध तालुक्यामध्ये ज्या पद्धतीचं गुंडा राज पसरलं, वाढलं, फोपावलं, मोठं झालं, ते हे गोपीनाथरावजी मुंडे यांच्या दुःखद निधनाच्या नंतरच घडलेलं आहे. त्या अगोदर गोपीनाथराव मुंडे हयात असताना या भागामध्ये अशा पद्धतीची पराकोटीची टोकाला जाणारी गुंडगिरी नव्हती. गोपीनाथराव मुंडे साहेबांची एक नैतिक दहशत या भागामध्ये त्यांची होती आणि लोकांची हिंमत होत नव्हती अशा पद्धतीच्या गंभीर स्वरूपाच्या कारवाया करण्याची. परंतु गोपीनाथरावांच्या दुःखद निधनानंतर 50 पेक्षा अधिक खून या beed जिल्ह्यामध्ये झाल्याचं आता उघड होत चाललंय. आणि लोकाला असं वाटतंय, आपण मूळ विषयाकडे येऊ, लोकाला असं वाटतंय की गोपीनाथराव मुंडे साहेबांचा खरंच अपघाती मृत्यू झाला असेल काय? गोपीनाथराव मुंडे साहेबांसारखा असा फरडा नेता किंवा शरीरयष्टीनं अत्यंत तगडा असलेला नेता, उंचा पुरा आणि भारदस्त असलेला नेता, इंडिका कारच्या एका छोट्याशा धक्क्यानं किंवा त्यांचा चेहरा हा पुढच्या शीटवर आपटल्यानं त्यांचा मृत्यू होऊ शकतो का, अशा पद्धतीची आता चर्चा सुरू झालेली आहे. आणि गोपीनाथराव मुंडे यांचा या दुःखद निधनामागे किंवा या अपघातामागे घातपातच असला पाहिजे असं आजही beed जिल्ह्यातल्या लोकांना वाटतं की याची खरी चौकशी व्यवस्थित झालेली नसावी किंवा अजून चौकशी करण्याची आवश्यकता आहे असंही beed जिल्ह्यातल्या लोकांना वाटतं. आणि त्यापुढे जाऊन आम्ही जेव्हा या विषयावर त्या नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते नागरिक, भाबडी जनता असं म्हणत असते की आता चालू असलेला जो काही तपास आहे valmikikarad या प्रकरणाचा, valmikikarad खंडणी प्रकरणामध्ये किंवा santoshdeshmukh खून प्रकरणामध्ये अटक झालेल्या आरोपींच्या संदर्भामध्ये सध्या जी बीडमध्ये जी प्रक्रिया सुरू आहे तपासाची, तर हे पोलीस किंवा हे CIDचे अधिकारी किंवा ही तपास यंत्रणा, या यंत्रणेच्या हाती कुठंतरी गोपीनाथराव मुंडे यांच्या अपघाती निधनाचे धागेदोरे लागू शकतील काय, अशा प्रकारचा भाबडा विश्वास या मतदारसंघातल्या जनतेला वाटतो आहे, beed जिल्ह्यातल्या लोकांना वाटतो आहे. आणि कोणाच्या तरी तोंडून गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या या दुःखद निधनाच्या संदर्भातल्या घातपाताचा शब्द बाहेर येईल का, अशी चर्चा आता या मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे. आणि लोकांची भावना तीव्र आहे. लोकांना असं वाटतं की गोपीनाथराव मुंडे आज हयात असते तर असा प्रकार बीडचा कधी घडलेला झाला नसता किंवा एवढे खून पडले नसते, अशा पद्धतीची रॉबरी झाली नसती, अशा पद्धतीनं लोकांची लुटमार झाली नसती, अशा पद्धतीनं दिवसा ढवळ्या अगदी लोकांना उचलून घेऊन जाऊन अमानुषपणे मारण्याची, हत्या करण्याची जी काही प्रवृत्ती beed जिल्ह्यामध्ये वाढली ते मुंडे साहेबांच्या मृत्यूच्या नंतरच वाढली असा त्या भागातल्या लोकांचा विश्वास आहे किंवा तशा पद्धतीचं मत आहे. आता राज्याचे विद्यमान कॅबिनेट मंत्री dhananjaymundhe यांच्या संदर्भामध्ये लोक आता फारसं चांगलं बोलायला या मतदारसंघामधले तयार नाहीत. धनंजय मुंडेंचे समर्थक काय दादागिरी करतायत किंवा धनंजय मुंडेंचे समर्थक सध्या मतदारसंघामध्ये किंवा पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये काय नाटकबाजी करतायत हा भाग वेगळा, हा राजकीय प्रकार असू शकतो. परवाच मनोज जरांगे पाटील यांना अटक करा किंवा त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करा यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ठिय्या मांडणं वगैरे हा जो काही प्रकार असेल, आंदोलनाला प्रतिआंदोलन उभं करण्याचा प्रयत्न सध्या धनंजय मुंडे यांच्या समर्थकाकडून होतो आहे काय, अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. पण मला मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये लोक आजही गोपीनाथराव मुंडे यांच्या मृत्यूविषयी शंका घेत आहेत. लोकांना वाटत नाही, लोक आता लोकांना काही कळत नाही असं म्हणून चालणार आहे का? लोकशाहीमध्ये लोक हे सर्वोच्च असतात किंवा लोकशाहीतलं सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाच्या वरचं एक न्यायालय जे असतं लोकशाहीमध्ये ते लोकांचं न्यायालय असतं. आणि लोकांच्या न्यायालयामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या या अपघाती मृत्यूच्या संदर्भातली चर्चा जेव्हा 11 वर्षानंतर सुरू होते, 10-11 वर्षानंतर सुरू होते, तेव्हा आश्चर्य वाटायला लागतं की खरंच या लोकांची भावना किती मुंडे साहेबांच्याबद्दल तीव्र आहे किंवा लोकांना किती विश्वास होता की आपला हा नेता, आपला हा लोकनेता आज जर हयात असता तर अशा पद्धतीनं बीडमध्ये अराजकता माजली नसते. किंवा लोकांना असं वाटतं की गोपीनाथराव आज असते तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र फार वेगळं राहिलं असतं. गोपीनाथराव आज असते तर beed जिल्ह्याचा कायापालट घडला असता, आणखीन विकासाच्या नव्या नव्या संधी या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेल्या असत्या. किंवा जे सर्वसामान्य शेतकरी आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, सर्वसामान्य ऊसतोड कामगार आहेत, यांच्या जीवनामध्ये सुद्धा एक वेगळी क्रांती या 10 वर्षामध्ये झालेली आपल्याला बघायला मिळाली असती. परंतु गोपीनाथरावजींच्या दुर्दैवी निघून जाण्याने beed जिल्ह्याचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झाले. आज बीडची महाराष्ट्रामध्ये जी काही बदनामी सुरू आहे किंवा बीडचा बिहार झाला अशा पद्धतीची विधानं जी काही आज ऐकायला मिळतात आणि केली जात आहेत आणि त्यात काही गैरही नाही अशी परिस्थिती आहे, तर ती केवळ गोपीनाथरावांच्या जाण्यामुळे निर्माण झालेली आहे. मग गोपीनाथरावांचं जाणं हे अपघाती आहे असं लोकांना वाटत नाही. या पाठीमागं काही दडलं आहे का? या पाठीमागं कोणाचे हात आहे का? अगदी ते मंत्रिमंडळात, केंद्राच्या मंत्रिमंडळात गेल्यानंतर प्रथमच महाराष्ट्रामध्ये येत होते किंवा त्यांचा सत्कार beed जिल्ह्यातल्या नागरिकांनी प्रचंड प्रमाणामध्ये नागरिक सत्काराचं आयोजन केलेलं होतं. आणि अवघ्या 26 ते 3 अशा 5-7 दिवसात, 8 दिवसामध्ये अशा पद्धतीची घटना घडावी यावर beed जिल्ह्यातल्या जनतेच्या मनामध्ये खूप मोठी शंका आहे. आणि आपल्याला आठवत असेल तर धनंजय मुंडे आज जे मंत्री आहेत यांनी सुद्धा गोपीनाथरावांच्या या अपघाती निधनानंतर अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित केला होता की मी गोपीनाथरावांची जी गाडी आहे, सरकारी गाडी, ही मी स्वतः पाहिलेली आहे. ती किती, म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं की ही गाडी किती मजबूत आहे, किती सुरक्षित आहे आणि पाठीमागच्या सीटवर बसलेला व्यक्ती केवळ इंडिकाच्या धक्क्याने, ज्या धक्क्यामुळे गोपीनाथरावांच्या गाडीला खरचटलं सुद्धा नाही, त्या धक्क्याने गोपीनाथरावांचा मृत्यू होऊच शकत नाही असा दावा धनंजय मुंडे यांनी सुद्धा गोपीनाथरावांच्या निधनानंतर केला होता. हाच दावा आजही लोक या मतदारसंघामध्ये करतायत. गोपीनाथ धनंजय मुंडे साहेबांचं जे विधान होतं, याच विधानाची पुनर्चर्चा या मतदारसंघामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये पुन्हा आपल्याला ऐकायला मिळते आहे. गोष्ट खरी आहे की सरकारी पातळीवर सीबीआयने गोपीनाथरावांच्या या दुःखद निधनाचा अहवाल सरकारला दिलेला आहे आणि विषय सरकारी पातळीवर हा क्लोज झालेला आहे. किंवा पंकजाताई म्हणतात त्या पद्धतीनं त्यांचं राजकीय भांडवल वगैरे कोण महाराष्ट्रात करण्याच्या प्रयत्नात नाही आणि त्याची आवश्यकता सुद्धा नाही. परंतु लोक बोलतायत हे आपण कसं नाकारणार आहोत? लोकांच्या भावनेला आता सध्या बांध फुटतो आहे किंवा गोपीनाथरावांची आठवण या मतदारसंघातले लोक काढतायत, याकडे दुर्लक्ष करून कसं चालणार आहे? ही खरी बातमी मागची बातमी असते किंवा लोकांच्या मनातल्या गोष्टी शोधून ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत किंवा आपल्या वाचकांपर्यंत किंवा आपल्या सबस्क्रायबरपर्यंत, आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवणं ही खरी पत्रकारांची जबाबदारी असते. आज तर 6 जानेवारी आहे. बाळशास्त्री जांभेकरांचा आजचा जो जयंतीचा दिन आहे, हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये. आणि पत्रकार दिनाच्या निमित्तानं लोकांच्या मनातली जी बातमी आहे ती मी आज आपणापर्यंत पोहोचवलेली आहे. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.